एकोणीसशे एकोणसाठच्या जानेवारी महिन्यातली गोष्ट आहे. नऊ जणांचा एक ग्रुप अत्यंत साहसी आणि खतरनाक प्रवासासाठी निघाला. हा ग्रुप अनुभवी हायकर्स आणि स्कीयर्सचा होता आणि ते अशा मार्गाने जाणार होते जिथून यापूर्वी कोणीही हायकिंग केली नव्हती. सोळा दिवसांचा हा प्रवास खूपच चॅलेंजिंग होता आणि या प्रवासात त्यांच्यासोबत काहीतरी असं घडलं ज्याचं रहस्य आजपर्यंत कोणीच उलगडू शकलं नाही. हे नऊ जण अचानक गायब झाले होते. त्यांना शोधण्यासाठी एक शोध मोहीम सुरू झाली, पण ही शोध मोहीम सुरू असताना लोकांना जे दिसलं ते खूपच भयानक होतं. बर्फात या ग्रुपचा टेंट सापडला जो चाकूने आतून फाडलेला होता. त्यांचं सगळं सामान टेंट जवळ तसंच होतं. त्यांचे उबदार कपडे सुद्धा टेंट जवळच होते. म्हणजे त्या उबदार कपड्यांशिवाय मायनस वन डिग्री सेल्सिअस वातावरणात तिथून पळाले होते. हायकर्सचा कॅमेरा आणि त्यात काही फोटोजही सापडले. या हायकर्सच्या रोजच्या नोंदी असलेले एक रजिस्टरही होतं. पुढे काही अंतरावर दोन मृतदेह आढळले जे एका झाडाखाली होते, तेही नग्न अवस्थेत. या सगळ्या मृतदेहांवर ठिकठिकाणी जखमा आणि ओरखडे होते, जणू त्यांना खूप त्रास देण्यात आला होता. उरलेले मृतदेह तर कित्येक महिन्यांपर्यंत सापडलेच नाहीत. हे प्रकरण इतकं प्रसिद्ध झालं की ज्या व्यक्तीचा तिथे मृत्यू झाला त्याच्याच नावावर त्या जागेचं नाव ठेवलं गेलं, Dyatlov Pass. पण त्यांच्यासोबत नक्की काय झालं होतं? सहासष्ट वर्षांपासून हे कोडं सुटलेलं नाही. ही आहे माउंटन ऑफ the डेडची गोष्ट. ती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. रशियाच्या उरल पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटच्या स्पोर्ट्स क्लबने हायकिंग ट्रिपचं आयोजन केलं होतं. या ग्रुप ट्रिपमध्ये आठ मुलं आणि दोन मुली होत्या. इगोर Dyatlov हा या ग्रुप ट्रिपचा लीडर होता. त्याने एक रजिस्टर ठेवलं होतं ज्यात प्रत्येक क्षणाची नोंद केली जात होती. तेवीस जानेवारी एकोणीसशे एकोणसाठच्या सकाळी ट्रिपची सुरुवात झाली. सायबेरियातील उरल पर्वतरांगांकडे जाताना ट्रेनच्या प्रवासादरम्यान ग्रुप लीडर डायटलोवने रजिस्टरमध्ये एक नोंद केली. या प्रवासात कोणती नवी गोष्ट आमची वाट पाहत असेल? काहीतरी नवीन घडणार आहे का? पुढील काही दिवस ट्रेनने, बसने त्यांनी प्रवास केला आणि शेवटी पायी आणि स्कीइंग करत ते पुढे निघाले. यात एका हायकरची तब्येत बिघडली आणि त्याने परत जाण्याचा निर्णय घेतला. तर उरलेल्या नऊ हायकर्सने बर्फाळ डोंगरांमधील हा प्रवास सुरू ठेवला. डायरीसोबतच त्यांनी कॅमेराने प्रत्येक क्षण टिपायला सुरुवात केली. एक फेब्रुवारीला ते एका डोंगराच्या पायथ्याशी पोहोचले, ज्याला स्थानिक लोक माउंटन ऑफ the dead बोलायचे. त्यांनी संपूर्ण दिवस तो डोंगर चढण्यात घालवला आणि शेवटी शिखरापासून काही मीटर्स आधी टेंट लावण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या कॅमेऱ्यातले काही शेवटचे फोटोही होते आणि रजिस्टरमधली शेवटची नोंद होती, शहरांपासून शेकडो किलोमीटर दूर जोरदार वाऱ्यांसह अशा प्रकारच्या शांततेचं स्वप्न पाहणं कठीण आहे. यानंतर काय घडलं हे कोणालाच माहित नाही. या ट्रिपचा प्लॅन सोळा दिवसांचा होता. ते आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांना सांगून निघाले होते की परत खाली येऊन टेलिग्राफद्वारे ते त्यांची माहिती देतील. पण कुटुंबियांची चिंता वाढवती, कारण सोळा दिवस उलटूनही पंधरा दिवस गेले तरी ग्रुप लीडर Dyatlov किंवा ग्रुपच्या कोणत्याही सदस्याची काहीच माहिती मिळाली नव्हती. मग तपास सुरू झाला आणि सव्वीस फेब्रुवारीला या ग्रुपचा टेंट डोंगराच्या खालच्या भागात मिळाला. हा टेंट पाहून असं वाटत होतं की इथे काहीतरी भयानक घडलं असावं, कारण त्यांचा टेंट बर्फाच्या पातळ थराने झाकलेला होता, पण आत त्यांचं सामान व्यवस्थित ठेवलेलं होतं. हा टेंट आतून चाकूने फाडलेला होता. वाटत होतं की टेंटमध्ये काहीतरी गडबड झाली असेल, ज्याने त्यांना टेंट फाडून पळायला भाग पाडलं.
टेंटच्या समोर बर्फात काही पाऊलखुणा दिसल्या, ज्या डोंगराच्या खालच्या दिशेने जात होत्या. या पाऊलखुणांमध्ये काही बुटांचे आणि काही अनवाणी पायांचे निशाण होते. या पावलांचे निशाण सुमारे पाचशे मीटर्स पर्यंत बर्फात दिसत होते, पण नंतर ते कुठेतरी गायब झाले. कदाचित नंतर पडलेल्या बर्फाने ते झाकले गेले असावे. तपास पथक या पाऊलखुणांच्या दिशेने पुढे गेलं आणि थोड्या वेळाने एका झाडापर्यंत पोहोचलं. इथे त्यांना विझलेली शेकोटी दिसली आणि दोन मृतदेह सापडले, ज्यांच्या अंगावर कपडे नव्हते. ना जॅकेट्स, ना पॅन्ट्स, ना हातमोजे, टोपी, बूट किंवा अशी कोणतीही गोष्ट जी इतक्या थंडीत गरजेची होती ती त्या मृतदेहाजवळ नव्हती. जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तेव्हा तापमान मायनस थर्टी डिग्री सेल्सिअस होतं. त्यांच्या शरीरावर आणि झाडावर विचित्र निशाण सापडले. झाडाच्या फांद्या पाच मीटर्स पर्यंत तुटलेल्या होत्या, जणू त्यांनी रात्रीच्या अंधारात जीव वाचवण्यासाठी त्यावर चढण्याचा प्रयत्न केला होता. पुढे तीन जणांचे मृतदेह बर्फात गाडलेले सापडले. हे लोक मागच्या दोघांच्या तुलनेत काहीसे उबदार कपड्यांमध्ये सापडले, पण त्यांनी हे बूट आणि हातमोजे घातले नव्हते. या तिघांचा मृतदेह टेंटच्या दिशेने जात होता असं दिसत होतं, म्हणजे ते बाहेर आले होते आणि टेंटकडे परत जाताना त्यांच्यासोबत काहीतरी घडलं. त्यांच्या शरीरावर काही जखमांचे निशाणही सापडले, पण डॉक्टरांनी या पाचही जणांच्या मृत्यूचं कारण हायपोथर्मिया सांगितलं. म्हणजे अशी अवस्था ज्यात जास्त वेळ थंडीत राहिल्याने शरीराची सगळी उष्णता निघून जाते. शेवटच्या चार हायकर्सचे मृतदेह जंगलातील एका खड्ड्याखाली सापडले. यापैकी तिघांना गंभीर जखमा झाल्या होत्या, एकाचं डोकं फाटलं होतं आणि दोघांच्या बरगड्या तुटल्या होत्या. आता यांच्यासोबत नक्की काय झालं होतं? तर काही लोकांनी अशा थिअरीज मांडल्या की या लोकांवर एखाद्या खूप मोठ्या प्राण्याने हल्ला केला होता, कारण मृतदेहांपैकी दोघांचे डोळे काढलेले होते आणि एका मुलीची जीभ गायब होती. पण या थिअरीवर विश्वास ठेवावा की नाही, कारण टेंट जवळ सापडलेल्या सामानांवर रेडिओ ॲक्टिव्ह रेडिएशन सुद्धा आढळल्या. सुरुवातीला असं समजलं जात होतं की कदाचित कोणीतरी त्यांना मारलं असेल, त्यांचा खून झाला असेल, पण पुढे या अँगलने तपास बंद करण्यात आला, कारण असा कोणताही पुरावा नव्हता जो हे सिद्ध करेल की त्यांचा खून झाला किंवा त्यांनी एकमेकांना मारलं. मग या नऊ जणांसोबत नेमकं काय झालं होतं? टेंटचं दार सोडून त्याला मधनं फाडून बाहेर पडण्याचा अर्थ काय होता? अशी कोणती एमर्जन्सी आली होती की त्यांना टेंट फाडून बाहेर पडावं लागलं? आणि एमर्जन्सी जी काही होती ती टेंटमधून बाहेर पडताच संपली, कारण त्यांच्या पावलांचे निशाण पळण्याचे नव्हते, चालण्याचे होते. म्हणजे टेंटमध्ये जो धोका होता तो बाहेर पडताच गेला आणि ते शांतपणे चालायला लागले. रिपोर्ट्सनुसार नऊ पैकी सहा जणांचा मृत्यू हायपोथर्मियामुळे झाला, पण त्यांची अवस्था पाहून असं वाटणं कठीण होतं की ते फक्त थंडीमुळे मरण पावले. हे प्रकरण इंटरनॅशनली गाजलं. अमेरिका आणि इतर देशातून हायकर्सच्या कुटुंबियांनी आणि अनेकांनी सोव्हिएत युनियनच्या हायपोथर्मियाच्या रिपोर्टवर प्रश्न उपस्थित केले. त्यांचं म्हणणं होतं, सोव्हिएत सरकार हायकर्सच्या मृत्यूचं खरं कारण लपवतंय, खास करून यामुळे कारण तीन कपड्यांवर रेडिओ ॲक्टिव्ह रेडिएशन सापडले तेव्हा सर्वांचा विचार न्यूक्लिअर चाचणीच्या दिशेने गेला. हा सोव्हिएत युनियन आणि अमेरिकेदरम्यानचा कोल्ड वॉरचा काळ होता. काही वर्षांपूर्वीच अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकीवर न्यूक्लिअर बॉम्ब टाकून आपली ताकद दाखवली होती. त्यानंतर सोव्हिएत युनियननेही अनेक न्यूक्लिअर चाचण्या सुरू केल्या होत्या. लोकांचा असा अंदाज होता की सोव्हिएत युनियनने या पर्वतावर गुप्तपणे न्यूक्लिअर चाचणी केली असावी आणि त्याच्या रेडिएशनमुळे या नऊ हायकर्सचा मृत्यू झाला असावा. आता हायपोथर्मियाचं कारण सांगून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे. तपास पथकाने या प्रकरणाचा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तपास केला. आता अनेक थिअरीजपैकी एक म्हणजे स्लॅब अव्हलांच. डोंगराच्या शिखरावरून बर्फाचा जाड थर त्यांच्या टेंटवर पडला असावा, पण मग त्यांचे मृतदेह इतके लांब कसे सापडले, तेही विचित्र अवस्थेत? मग खरा प्रश्न हाच आहे, Dyatlov Pass च्या घटनेची खरी हकीकत काय?
या घटनेला आज सहासष्ट वर्ष झाले तरी या घटनेबाबत ठोस उत्तर मिळालेलं नाही. या थेअरीजपैकी कोणती खरी आणि कोणती खोटी हे एक कोडच आहे. तुम्हाला काय वाटतं, त्यांच्यासोबत नक्की काय झालं असेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.